नरसोडे सर, तुमचे सर्व साथीदार बोलून घ्या. चला सर्व शिक्षक मंडळी, महेश मंदार मेहत्रे, अनिकेत शिंदे हातवर करा. मंदार मेहत्रे हातवर करा. अनिकेत शिंदे, अनिकेत चांगले पैलवान. मंदार मेहत्रे हातवर करा. अनिल भाऊ मेहत्रे अकोळणीचे सरपंच यांचा चिरंजीव आहे. कोहली आखाड्याला पंजाबला सराव करणारा आणि त्याच्याबरोबर लढणारा अनिकेत शिंदे. ही कुस्ती बाबूभाऊ पाटीलकडून पुरस्कृत आहे पंचवीस हजार रुपये इनामावरती. पण मन मोठं असावं लागतं तेव्हा माणूस मोठा होतो. कुरट्या मनाची माणसं कधीच मोठी होत नाही. सरड्याची नावड कुंकरापर्यंत असते. मन मोठं असावं लागतं, दुसऱ्याला मोठेपणा द्यावा लागतो. तो इथं शिक्षकांना दिलेला आहे. जरा बाबूभाऊ पाटील साठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मंदार आणि अनिकेत, मंदार मेहत्रे अनिकेत शिंदेच्या कुस्तीवरती विक्रांत क्रीडा मंडळाच्या वतीने एक हजार रुपये, हर्षल भाऊ वाजगे यांच्याकडून एक हजार आणि दोन हजार रुपये. शाबास. हो, मंदार मेहत्रे अकोळनेरचा अनिल मेहत्रेंचा चिरंजीवला कोहली आखाडा पंजाबला सराव करणारा विजय पवार भारत फुलमाळी पहिला पुकार. विजय पवार भारत फुलमाळी दुसरा पुकार. विजय पवार भारत फुलमाळी आलेत का? विजय पवार आला का? भारत फुलमाळी दुसरा पुकार. विजय पवार भारत इकडे आलेला आहे. विजय पवार आला का? चला विजय.
आला विजय पवार याला. चला हातावरती चला पंचाच्या. ही कुस्ती लावण्यासाठी कैलासवासी अशोक अप्पा खैरे यांच्या स्मरणार्थ दीपक शेठ खैरे आणि दयानंदजी खैरे, त्याचबरोबर स्वर्गीय अशोक अप्पा खैरे यांची नातो आर्य दीपक खैरे, जानवी दीपक खैरे, श्लोक राजेश पाटे आणि एंजल निलेश डोंगरे आपण एक कुस्ती लावायला आखाड्यात यायचे. चप्पल बाहेर काढा नातू मंडळी. पहिल्यांदा ते आखाड्याला आलेले उद्यापासून जिमला तरी जायला सुरुवात करा. हो, विनंती आहे माझी, एखादा गेम सिलेक्ट करा, त्याच्यात फ्युचर आहे. मकरंदजी पाटील आपण एक कुस्ती लावायला चला. विजय पवार, शिवराम दादा तलीम पुणे, निळी चटी परिधान केलेला विजय पवार हातवर करत राहा. शिवराम दादा तलमीला सराव करणारा हिंद केसरी पहिला अभिजित कटकेचा बट्टा. दिदी हात लावा त्यांना, हा हाताला हात लावायचा असतो. आणि भरत फुलमाळी शिवछत्रपती कुस्ती संकुलात सराव करणारा पैलवान युवराज पठारे यांचा बट्टा. एक काटा लढत. कैलासवासी अशोक अप्पा खैरे यांच्या स्मरणार्थ दीपक शेठ खैरे आणि दयानंदजी खैरे यांच्याकडून ही कुस्ती पुरस्कृत आहे. इनाम रुपये एकतीस हजार. दोन्ही खांदे टेकल्याशिवाय कुस्ती दिली जाणार नाही. बाहेर पळायचं नाही, आतमध्ये कुस्ती करायची. कुस्ती कशी दिली जाईल कशी दिली जाणार नाही याची समाज दोन्ही पैलवानांना दिलेली आहे. काय कुस्त्या जोडल्या तो, कुस्त्या जोडणाऱ्याचं कौतुक आहे, कुस्त्या बघणाऱ्याचं कौतुक आहे, देणगी देणाऱ्या सर्व देणगीदारांचं कौतुक आहे. आणि ह्या सगळा योग एकत्रित केला त्या यात्रा उत्सव कमिटीचं कौतुक आहे. जरा एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या यात्रा कमिटीसाठी. पलीकडची कुस्ती एक नंबरचे बलाट सतपाल सोनटक्के आणि लोणारे. चला आखाड्यामध्ये या. बाबू भाऊ, पुढच्या वर्षी अख्खं मैदान टिपून घेता आलं तर बघा. अशा सगळ्या शांततेत कुस्त्या बघता येतात, स्पॉन्सरही सगळे आतमध्ये येतात, गावाची जास्त वडाताण होत नाही. एकदा कुस्त्या टिपल्या की पाकिट भरून ज्याची त्याला जातात. पुढच्या वर्षीपासून जमलं तर बघा, हे मैदान टिपून घेण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान तुमचं होईल, एवढी क्षमता असणारं नारायणगाव आहे. संजय कुस्ती करा, महेश फुलमाळी कुस्ती करा.
कुस्ती सोडवली जाणार नाही. पंचा विष्णुपंत खोसे आहेत, ऑल इंडिया चॅम्पियन आहेत, युवा महाराष्ट्र केसरी आहे. महाराष्ट्र केसरीला अनेक जणांना म्हणता म्हणता पराभूत केलेला आहे. धोका पत्करा जरा. तुम्हाला पंच जे लाभले ते कधीच हार जीतची पर्वा करत नव्हते. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बडा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. कोणतं लक्ष माणसापेक्षा मोठं नाही, पण लढलाच नाही तर त्यातलं मर्म कळणार नसतंय. शबास विजय, शबास भरत फुलमाळी, सतपाल सोनटक्के आणि लोणारी पहिला पुकार. चड्डी सोडा विजय, चड्डी अलाउड नाहीये. विजय चड्डी सोडा, चड्डी अलाउड नाही. हा, दररोज मैदान निघत असतोय, त्यासाठी आपण रशी चांगली लावतो. पैलवानाची चड्डी ओढून त्याला पाडायचं एवढं सोपं काम नाही. त्याच्या मनमनगटामध्ये मजबूत ताकदच असावी लागते. पैलवानाची चड्डी धरायची एवढं सोपं काम नाही. शबास विजय, शबास भरत. आक्रमक झाला इकडं भरत फुलमाळी. काकेत हात घातला पवारना. एक अटी तटीची कुस्ती चालू आहे. पलीकडं सुजय तनपुरे कुस्ती करा, महेश फुलमाळी कुस्ती करा आणि पटाला लागला फुलमाळी आणि छडीटा बजगा टाळ्या पाहिजे होत्या. काय कुस्त्या चालू आहे तो, कुठला गडबड नाही, कुठला गोंधळ नाही, एक शिस्तबद्ध मैदान चालू आहे. पैसे फिटले आणि कशासाठी टक्के आणि लोणारे पहिला पुकार. सतपाल सोनटक्के आणि लोणारे दुसरा पुकार. सतपाल सोनटक्के आणि लोणारी आले. सतपाल चला कड्यावरती या. आणि लोणारी आलाय का? एक खट्ट कुस्ती चालू आहे आणि पलीकडच्या बाजूला त्याच तोला मला चिलडा. पुढची कुस्ती लावण्यासाठी यात्रा उत्सव कमिटीनं कुस्ती लावण्यासाठी सतपाल सोनटक्के आणि अनिल लोणारीची कुस्ती संपल्याबरोबर एकावन्न एकावन्न हजाराच्या दोन कुस्ती आणि एकाहत्तर हजाराची एक कुस्ती, जे गावच्या जोडलेल्या कुस्त्या त्यातल्या तीन कुस्त्या त्याही होणार. शबास आला सतपाल सोनटक्के आला खड्यावरती. कोथरूड अधिवेशनाचा महा अद्याप नाही. खांदे टेकायला पाहिजे दोन्ही. अनिल तात्या गुंजाळ आणि अनिल तात्या मेहत्रे पंचायत टाळ्या पाहिजे होत्या जरा. चाणाक्ष पंचायत सतपाल सोनटक्के आणि अनिल लोणारी हात वर करा जरा. त्याच तोला मोलाचा अनिल लोणारी जरा हात वर करा. एक वादळी कुस्ती करणारा पारनेरचा शिवछत्रपती कुस्ती संकुलाचा वस्ताद युवराज पठारेंचा पट्टा. एक खट्ट कुस्ती लागणार.
पहिलवान आज मग घेतल्याशिवाय थोडीच लावणार आहे.
चला कुस्ती करा. ती राहिली फक्त. सतपाल सोनटक्के विरुद्ध अनिल लोणारे.
आपल्याला असंच येईल पाहिजे.
एक खट्ट कुस्ती लागणार आहे इकडं.
हम्म सपाट्याने होत
सतपाल सोनटक्के विरुद्ध अनिल लोणारी ही कुस्ती संतोष नाना खैरे, एकनाथ शेठ शेटे, डी के भुजबळ, विलास तात्या पाटे आणि मुरलीधर शेठ फुलसौंदर यांच्याकडून एकावन्न हजार रुपये इनाम आहे त्या कुस्तीवरती.
कसलं ना
पाहुणे तयार राहा. नाना हो, शबास विजय, शबास भरत. आता फक्त दोनच कुस्त्या. बोला, इकडा गुणांवरती कुस्ती लागते.
ऍक्शनच नाही झाली यांच्या मॅच मध्ये, यांच्या कुस्तीमध्ये ऍक्शन.
चला कुस्ती करा संजय आणि महेश. महाराष्ट्र केसरीला खुल्या गटामध्ये मी महाराष्ट्र केसरीचा खुला गट सांगतोय. शिवराज राक्षेवर कुस्ती झाली होती सतपालची. चला कुस्ती करा सुजय महेश. चला कुस्ती करा इकडं. भरतनं कब्जा घेतलेला आहे.
त्याला अजून एवढा विशेष घाम नाही फुटला अजून.
घेतलेला आहे. विजय पवार समटून बसलाय. सुजय तनपुरे आणि महेश फुलमाळी अंगावरती मातीचा चिखल झालेला आहे. फिरते रहा. शाबास. विजय चला आखाड्यामध्ये परत सोडा. मध्ये कुस्ती करा. आले वर. या कुस्तीवर सतपाल सोनटक्के विरुद्ध अनिल लोणारी. या कुस्तीवरती संतोष नाना खैरे, एकनाथ शेठ शेटे कुस्ती भुजबळ लाईव्ह दाखवले गेलेलं आहे. आसपाकजी पटेल भाई पत्रकार, आपलं मनापासून धन्यवाद. आणि एक्कावन्न हजार डी के भुजबळ, विलास सध्या पाटे आणि मुरलीधर शेठ फुलसंदर यांच्याकडून एक्कावन्न हजार रुपये इनाम असणार आहे. सजाग न्यूज टाइम या युट्यूब चॅनल वरती हे संपूर्ण कुस्ती मैदान लाईव्ह दाखवले गेलेलं आहे. आसपाकजी पटेल भाई पत्रकार, आपलं मनापासून धन्यवाद. आणि एक्कावन्न हजार विजय चला कुस्ती करा. शबास. सुजय कुस्ती करा, महेश फुलमाळी कुस्ती करा. मातीचा चिखल अंगावरती.